भोगावती नदीला मोठा पूर आलेला आहे. कधी नव्हे एवढ्या प्रकारचा पूर हा मोठ्या पद्धतीत आल्यामुळे तिथे अनेक प्रकारचं नुकसान नागरिकांचं होऊन गेलं आहे. दुकानामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि लोकांच्या घरामध्येही पाणी घुसलं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ पंचनामे इथे करण्यात यावे आणि नुकसानग्रस्तांना तिथे भरपाई त्या माध्यमातून याच्यामध्ये करण्यात यावी. तसेच नगरपालिका प्रशासनाला हेही विनंती करतो की नदीपात्राचे दोन्ही पात्र जे आहे ते आपण जर कधी उंच स्वरूपाचे जर कधी वाढवले तर पाणी हे गावामध्ये घुसणार नाही आणि नुकसान लोकांचं जे संभव्य नुकसान होणार आहे ते होणार नाही. त्याकरता प्रशासनानं ह्या मोठी जे संकट आहे, हे नैसर्गिक संकट आहे, पाणी वाढून राहिलं आहे, यामध्ये अनेक प्रकारचं नुकसान त्या माध्यमातून लोकांचं होते आहे. त्याकरता जिल्हा प्रशासनानं या बाबीची दखल घ्यावी आणि इथे लोकांना सुरक्षितताच्या दृष्टीने काय काय उपाययोजना करण्यात येतील ते आपण कराव्या, अशा प्रकारची विनंती माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय लोकप्रतिनिधी आमदार साहेब, मंत्री महोदय, त्यानंतर आपले नगरपालिका प्रशासनाला इथं करतो. धन्यवाद.